ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नागाव हायस्कूलच्या दहावी दोन हजार तीन दोन हजार चार बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा उत्साहात. रविवार दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी तब्बल वीस वर्षानंतर नागाव हायस्कूल नागाव इयत्ता दहावी सन दोन हजार तीन दोन हजार चार बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा कोल्हापूर येथील हॉटेल थ्री लिव्ज येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या दोन महिन्यापासून या स्नेहमेळाव्याचं नियोजन चालू होतं. सकाळी आल्यानंतर सुरुवातीला तब्बल वीस वर्षानंतर भेटल्यानंतर एकमेकांची आपुलकीने होणारी विचारपूस, प्रत्येकाची बदललेली शरीरयष्टी, एकमेकांबद्दलची आत्मीयता यामुळे एक वेगळाच माहोल तयार झाला होता. सुरुवातीला शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी परिपाठचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रगीत, प्रतिज्ञा, समूहगीत, श्लोक, विचार, दिनविशेष, पंचांग, ठळक बातम्या, बोधकथा, सामान्य ज्ञान, हजेरी घेणे असे विविध घटक मुलामुलींनी सादर केले. त्यामुळे पुन्हा एकदा शाळा भरल्याचा आनंद अनुभवता आला. तसेच जमलेल्या सर्वच मुलामुलींनी उखाणे घेतले. त्यानंतर अँकर आसावरी यांनी जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांची ओळख आपल्या खास शैलीत करून घेतली. या ओळखीतून सर्वांनी आपापली माहिती सर्वांसमोर सादर केली. त्यानंतर विविध प्रकारच्या गेम्स घेऊन कार्यक्रमात चांगलीच रंगत आणली. विविध स्पर्धेत भाग घेतलेल्या विजेत्या स्पर्धकांना बक्षीस देण्यात आलं. दुपारचे जेवण मस्त गप्पा गोष्टी करत दुपारच्या जेवणानंतर शाळेतील शिक्षकांच्या विद्यार्थ्यांच्या आठवणी, मजेशीर किस्से, खोडी या सर्वांनी शेअर केल्या. या सर्व गप्पा गोष्टीत दिवस कधी निघून गेला हे समजलेच नाही. पुन्हा एकदा परत भेटण्याची ग्वाही देऊन सर्वांनी निरोप घेतला. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, नागाव.